नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो आजार म्हणजे खूप कॉमन आहे, जो आपण सर्वांनी ऐकलेला आहे, अस्थमा म्हणजे दमा किंवा Bronchial Ashtma. तर हा एक लंगची आपल्या श्वसन प्रक्रियेशी रिलेटेड हा एक आजार आहे. याच्यामध्ये काय होतं की जो आपला एअरवे आहे, जो आपण श्वास घेतो, आपण श्वसन नलिका आहे आपली किंवा आपला पूर्ण एअरवेज, मग आपलं ब्रॉन्काय वगैरे सगळं लंग्सपर्यंत, याच्यामध्ये जर हा कुठेतरी नॅरो झाला असेल किंवा इथे कुठेतरी आतमधून सुजन आली असेल किंवा तिथे जर खूप जास्त प्रमाणात म्युकस जमा झाला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तिथे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होऊन दम्याचा त्रास हा आपल्याला होऊ शकतो. तर दमा हा खूप कॉमन आहे, कोणत्याही एज ग्रुपमध्ये होऊ शकतो. छोट्या मुलांपासून आपण बघतो तर मोठ्या एजपर्यंत. काही काही जणं सांगतात की आम्हाला लहानपणापासून दम्याचा त्रास आहे, कोणाला 15-15, 20-20 वर्षापासून त्रास आहे, काही काही जणांना 2-3 वर्षापासून असतं. छोट्या मुलांनासुद्धा होतो, ज्याला आपण चिल्ड्रेन अस्थमा म्हणतो किंवा चाइल्ड अस्थमा म्हणतो, जो बाळकफ आपल्या साध्या भाषेमध्ये मराठीमध्ये, जो खूप कॉमन असतो वयाच्या 5 वर्षापर्यंत, पण काही जणांना तो कंटिन्यू राहतो, कमी होत नाही आणि एल्डर पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला ते बघायला मिळू शकते. पण काहींना जसं लहानपणापासून असेल तर तो लाईफ टाईमसुद्धा अस्थमा राहू शकते. तर पुष्कळ पेशंट येतात आणि पुष्कळजणं त्याच्यासाठी खूप सारे मेडिसिन घेतात, तात्पुरता आराम होतो, कोणी वाफारा घेतो, इनहेलरचा वापर करतो. जेव्हा ॲक्यूट अटॅक येतात, पुष्कळ पॅरेंट्स मुलांना घेऊन येतात, त्यांना हॉस्पिटलाइज करावं लागते, ॲडमिट करावं लागते मुलांना आणि वारंवार त्यांना अँटीबायोटिक्स, खूप सारं मेडिसिन्स, मग कधी स्टिरॉईड त्यांना द्यावं लागतं, कधी नेबुलाइज करावं लागतं, कधी ऑक्सिजनसुद्धा लावावं लागू शकते अस्थमामध्ये. तर हे या केसेसमध्ये अनेक कारणं आहे बघा अस्थमाचे. मोस्ट कॉमन जो कॉज आहे याच्यामध्ये आहे ॲलर्जिक फॅक्टर काहीतरी असू शकतो. मग तुम्हाला ही ॲलर्जी कशाचीही असू शकते, तुम्हाला धुळीची, मातीची, डस्टची, स्मोकची, साधं अगरबत्ती जरी लावलं तरी तुम्हाला दम्याचा त्रास सुरू होऊ शकतो. मोस्टली आपण बघितलं खूप कॉमन ज्यांना ॲलर्जिक अस्थमाचा हा त्रास आहे, दम्याचा ॲलर्जिक क्रॉनिक ब्रॉन्कायटिस म्हणतो आपण, याचा ज्यांना त्रास आहे त्यांना कुठे ना कुठे पहिलेपासून ॲलर्जिक सर्दीचासुद्धा त्रास असतो. म्हणजे ज्यांना खूप वर्षापासून ॲलर्जिक सर्दी आहे, नाकामध्ये खूप शिंका येतात, नाकातून पाणी वाहते, गळ्यामध्ये इरिटेशन रवरव होते, मग हळूहळू हे क्रॉनिक होत गेलं की ते चेस्टमध्ये एकदा इन्फेक्शन तुमच्या लंग्समध्ये जर गेलं की मग तुम्हाला ब्रॉन्कायटिस आणि हा अस्थमाचा त्रास हा होऊ शकतो. मग ॲलर्जी कुठलीही असू शकते. म्हणजे साधं काही पेशंट, आता मधात एक पेशंट माझ्याकडे होते, फक्त दळायला चक्कीवर गेले आणि ती जी डस्ट होती चक्कीतली, त्या डस्टनी त्यांना लगेच अटॅक अस्थमाचा त्यांना आला. तर असं कुठल्याही प्रकारची ॲलर्जी असू शकते. तुम्ही कुठे वर्किंग प्लेस असेल, काही केमिकल्सचं इरिटेंट असेल, त्याच्या फ्युम्सनीसुद्धा तुम्हाला ॲलर्जी होऊ शकते. अगरबत्ती आहे, धूप आहे, काही तुम्ही साधं घरी जाडे जरी काढले, काही झटक-झुटक जरी केलं तरी तुम्हाला समोरून तुमच्या बाजूने एखादी गाडी गेली आणि त्याची धूळ जर उडून आली तरी तुम्हाला दम्याचा त्रास हा सुरू होऊ शकतो. सेकंड आहे तुम्हाला जेनेटिक फॅक्टर, म्हणजे जर कुठे तुम्हाला अनुवांशिकता तुमच्या घरी असेल, तुमच्या आईवडिलांना, आजी आजोबाला कोणाला जर का दम्याचा त्रास असेल तर तुम्हालासुद्धा होण्याची त्याच्यामध्ये काही पर्सेंटेजमध्ये चान्सेस असतात. पण 100% म्हणजे ज्यांच्या फॅमिली दम्याचा त्रास आहे प्रत्येकालाच होईल असं नाही. तुम्हाला एक पिढी सोडून दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा तो त्रास उद्भवू शकतो.
तर त्याच्यानंतर परत जर तुम्हाला काही रेस्पिरेटरी ट्रॅक्टचं जर काही इन्फेक्शन असेल, जर तुम्हाला कुठलं व्हायरल इन्फेक्शन झालेलं असेल किंवा तुम्हाला COPDचा प्रॉब्लेम असेल, तर त्याच्यामुळे तुमच्या रेस्पिरेटरी ट्रॅकमध्ये कुठलं इन्फ्लामेशन इन्फेक्शन असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. जसं कोणाला न्युमोनायटिस होऊन गेलेला आहे तर या पेशंटलासुद्धा दम्याचा त्रास होऊ शकतो. माझ्याकडे एक पेशंट आहे नागपूरची, जिला 3 वेळा ट्युबरक्युलोसिस होऊन गेलं आणि तिला पूर्ण लंग फायब्रोसिस आता झालेला आहे. त्याचं इतकं कॉम्प्लिकेशन झालेलं आहे की तिला आता श्वास घ्यायला खूप त्रास. डॉक्टरांनी म्हणजे तिला म्हणजे 1-1.5 महिनासुद्धा तू लाईफ तुझं नाही असं तिला सांगितलं होतं की 1 ते 1.5 महिना पण तू लाईफ तुझं काढू शकेल याची गॅरंटी नाही म्हणून. पण आज जेव्हा ती माझ्याकडे ट्रीटमेंट घेत आहे, जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे आणि आता ती ओके आहे. तिचं वेटही वाढलेलं आहे आणि तिला जो अस्थमा होता, त्रास होता, तो सुद्धा कमी आहे. तर तुम्ही पुष्कळ लहान मुलांना पॅरेंट्स घेऊन येतात, थोडं जरी त्यांना खोकला आला, दम आला तर लगेच त्यांना वाफारा लावून मागतात. मी मागे पण सांगितलं की वारंवार जर तुम्ही फक्त साधं सर्दी झाली, थोडासा जरी खोकला असला तरी जरी तुम्ही वाफारा लावत असाल, मुलांना इनहेलर देत असाल, तर त्याच्याने काय होतं की मुलांची इम्युनिटी ही लवकर कमी होऊन जाते. मग तुम्ही जेव्हा औषधी देता तर औषधांना मुलं ते रिस्क करत नाही, मग त्यांना वारंवार वारंवार आपल्याला वाफारा हा द्यावा लागतो. तर अशा केसेसमध्ये जर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू कराल तर एकदम छान बेस्ट रिझल्ट त्याचे होमिओपॅथीमध्ये आहेत. अस्थमामध्ये 20 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये अनेक असे पेशंट आहे ज्यांच्या मुलांना बाळकफाचा त्रास होता, काहींना 8-8 वर्षापासून, 10-10 वर्षापासून कफाचा त्रास होता. आज ते एकदम हेल्दी आणि स्वस्थ आहेत, त्यांना कुठला काही त्रास नाही. अनेक असे पेशंट, एजेड एल्डर पेशंट होते की ज्यांना खूप जास्त दम्याचा त्रास होता, नेहमी त्यांना वाफारा लावणं, नेहमी ॲडमिट करावं लागायचं. पण जसं त्यांनी होमिओपॅथिक ट्रीटमेंट सुरू केलं आणि खूप रेग्युलर औषध जर तुम्ही व्यवस्थित घेतलं तर होमिओपॅथीमध्ये एकदम ट्रिमेंडस, एकदम मिरॅकल असे रिझल्ट होमिओपॅथी मेडिसिनचे अस्थमामध्ये आहेत की तुमचा जो मूळ आहे, कारण जे आहे, म्हणजे तुम्हाला जर ॲलर्जी असेल तर तुम्ही काही ॲलर्जीच्या गोळ्या वगैरे घेतल्या तर तुम्हाला ते 24 तास काम करतात. ते खाल्लं की तो एक दिवस एक रात्र तुम्हाला बरं वाटणार, परत तसंच होणार. पण होमिओपॅथीनी हा जो तुमचा दम्याचा त्रास आहे हा समूळ नष्ट होतो. फक्त तुम्हाला औषध रेग्युलर योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने ते घ्यायचं आहे. आणि भरपूर आहे, जसं आर्सेनिक अल्बम आहे, कार्बोवेज आहे, Blatta, Antim tart, Spongia, Calcarea carb, phosphorus, Pulsatilla, Ignatia, Staphysagria, अनेक अशा मेडिसिन आहे होमिओपॅथीमध्ये ज्या ॲस्थमासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. पण तुम्हाला आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नसते की होमिओपॅथीच्या औषधानेसुद्धा आपल्याला आराम होऊ शकतो म्हणून. असे अनेक पेशंट आहे ज्यांना COPDचा प्रॉब्लेम होता, कोणाला कार्डियाक प्रॉब्लेममुळे सुद्धा इकडे दम्याचा त्रास होऊ शकतो. अनेक त्याचे रिझन आहे दमा होण्याचे, पण आपल्याला त्याचं जे मूळ कारण आहे ते शोधल्याशिवाय जर आपण नुसतं दम आहे म्हणून तात्पुरतं वाफारा घेत राहतो, त्याच्याने काय होईल, फक्त तुमचे सिमटम्स जे आहे, जे लक्षण आहे ते फक्त कमी होणार, पण त्याचे जे मूळ कारण आहे ते तुमचं ॲज it इजच राहणार. म्हणून तुम्हाला त्याच्यासोबत जर तुम्ही होमिओपॅथीचं मेडिसिन जर घेत आहात ट्रीटमेंट, तर नक्कीच हा आजार तुमचा पूर्णपणे जाऊ शकतो. Thank you, धन्यवाद.